मुंबई विमानतळावर प्रवासी संतप्त झालेले होते. एअर इंडियाच्या विमानाला वारंवार उशीर होत असल्यानं प्रवासी संतप्त झाले. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांचं एअर इंडियाचं हे मुंबई ते दिल्ली विमान होतं, मात्र आता जवळपास 12:15 झालेले आहेत, मात्र अद्यापही हे विमान दाखल झालेलं नाहीये. त्यामुळे प्रवासी संतप्त झाले आणि एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारतायत. तर मुंबईमध्ये एअर इंडियाच्या प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. 11:15ची वेळ होती मुंबई दिल्ली विमानाची. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, आत्ताचे अपडेट्स काय आहेत?
नक्कीच आपण बघू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून हे संतप्त प्रवासी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना जाब विचारताना आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर 11:50 जे विमान होतं ते अजूनही या ठिकाणी दाखल न झाल्यामुळे हे प्रवासी या ठिकाणी उपस्थित एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत आहे. खरं तर वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे हे प्रवासी आता संतप्त झालेत आणि कधीपर्यंत नक्की आम्हाला खरं तर आम्ही उडान घेणार या संदर्भात त्यांच्याशी विचारणा करत आहे, त्यांना जाब विचारताना बघायला मिळत आहे. खरं तर हा व्हिडिओ सध्या जाहीर करण्यात आलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो की किती हे प्रवासी या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत, एकत्र येऊन या ठिकाणी जाब विचारताना आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच सीमा, नक्कीच काय घडतंय अपडेट्स घेऊच तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.